आजचेराशीभविष्य 13 फेब्रुवारी 2026 शुक्रवार. मेष, आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला राहील. कुटुंबात सलोखा असेल, आर्थिक लाभ होतील आणि घरात आनंदाचं वातावरण राहील. महत्त्वाच्या कामांसाठी शिवमंदिरात जल अर्पण करा. वृषभ, तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. अचानक खर्च वाढल्याने बजेट बिघडू शकते. करिअरमध्ये कामाचा दबाव जाणवेल. मिथुन, आजचा दिवस ऊर्जावान असला तरी मानसिक ताण वाढू शकतो. आर्थिक बाबींमध्ये सावध रहा. घाईने घेतलेले निर्णय नुकसान करू शकतात. कर्क, अडकलेली कामं पूर्ण होतील आणि कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळेल. पदोन्नती किंवा व्यवसायात फायद्याचे योग आहेत. बोलण्यावर संयम ठेवणे महत्त्वाचे आहे. सिंह, आत्मविश्वास वाढेल आणि रखडलेले पैसे परत मिळतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. विद्यार्थ्यांना अभ्यासात लक्ष द्यावे लागेल. कन्या, आजचा दिवस यशस्वी होण्यासाठी अनुकूल आहे. जुन्या वादामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि आरोग्य चांगले राहील. तूळ, सर्जनशीलतेसाठी उत्तम दिवस आहे. व्यापारामध्ये चांगले योग आहेत, पण जुगारापासून दूर राहा. नात्यांमध्ये चढ उतार असू शकतात. वृश्चिक, आज सुरुवातीला प्रवास आणि धावपळ होईल. महिन्याच्या मध्यात कौटुंबिक चिंता सतावतील, पण महिन्याच्या शेवटी करिअरमध्ये प्रगती होईल. धनु, आज तुमचा पराक्रम वाढेल. मार्केटिंग आणि संवादासाठी उत्तम वेळ आहे. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील. मकर, करिअरच्या योजना यशस्वी होतील. घरात शुभकार्य किंवा लग्नाचे योग जुळून येतील. खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. कुंभ, आजचा दिवस अतिशय सकारात्मक आहे. मेहनतीचे योग्य फळ मिळेल. नवीन भागीदारीतून व्यवसायात फायदा होऊ शकतो. मीन, आज खर्च झपाट्याने वाढतील. परदेशी संबंधांचा फायदा होईल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.